नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ऐतिहासिक कर्जमाफी 36,000 कोटीची कर्जमाफी केली जाणार आहे असे कॅबिनेटमध्ये मंजूर करण्यात आले. शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला किती रक्कम माफ केली जाणार आहेत हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, पुढे काय दिले आणि कोणत्या शेतकऱ्याला किती रक्कम माफ केली जाणार आहे आणि किती टक्के सर्व डिटेल आपण बघायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 36,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटमध्ये मान्यता देण्यात आले. यामध्ये 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ मिळणार आहे. किती? 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि 1.5 लाखापर्यंत कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांना सातबारा पूर्ण कोरा होणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, 1.5 लाखपर्यंत कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले किती टक्के? 90% शेतकऱ्यांना सातबारा पूर्ण कोरा होणार आहेत. उरलेले जे 6 लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरिता MPSC योजना आणतो, त्यामध्ये 1.5 लाखाचा कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना OTS करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी यामध्ये कव्हर केले जातील शेतकरी मित्रांनो. आणखी पुढे काय दिले शेतकरी मित्रांनो, यासोबत या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झाले, ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलती जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्यांच्यामध्ये जातील, कारण जे कर्ज माफ करत असतात पीक कर्जसोबत टर्म लोन ज्यांना आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज हे देखील या ठिकाणी रद्द करतो, माफ करतो. त्याच्यामुळे पुनर्गठित जे थकीत आहेत किंवा मध्यम मुदतीत गेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो पुढे बघा, हा जर आपण हिशोब लावला तर एकूण 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा पुरवणाऱ्या तरी नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांचे देखील हा सवाल असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आहेत ते नियमित कर्ज परतफेड करतात त्यांच्यासाठी सुद्धा एक प्रश्न निर्माण झाला आहे. बघा सातबारा पूर्ण तरी नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांच्या देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज परत भरलं का, मिळणार आहे का, आहे की नाही. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25%, बघा मित्रांनो, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25% आणि 25,000 कमाल मर्यादा आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहे. किती तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे जमा केले जाणार, जे नियमित कर्ज परतफेड करत असेल जे शेतकरी त्यांना 25,000 कमाल आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहात, त्यांच्या अकाउंटमध्ये 25,000 हे जमा केले जाणार आहेत. आता जे शेतकरी 30 जूनपर्यंत, आता शेवटची डेट काय दिली शेतकरी मित्रांनो, 30 जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांना तर ते तेवढे कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा शेवटची डेट काय असेल शेतकरी मित्रांनो, 30 जूनपर्यंत. बघा तुमचं लोन असेल 1.5 लाखाचं, तुम्ही 1 लाख जरी तुम्ही परतफेड केली तरी तुम्हाला 25,000चे अनुदान तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये दिले जाणार आहे. मित्रांनो बघा आणखी पुढे काय दिले, अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. पुढे बघू शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा शेतकरी मित्रांनो, हे कॅबिनेटमध्ये मंजूर करण्यात आले 36,000 कोटीचं कर्जमाफीचं निर्णय हे केंद्रीयमध्ये मान्यता देण्यात आले आहे शेतकरी मित्रांनो. चला तर मित्रांनो.